पाहत आहात AakashGatha. माझ्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी, ज्यांनी या शहरातील अंमली पदार्थ शून्य आणण्याचा आणि एक संस्कारित सुरक्षित समाज निर्मितीसाठी मोहीम हाती घेतलेली आहे. प्रवीणजी, मागच्या वेळेसही एक कारवाई तुम्ही घडवून आणली होती, त्यावेळेस तुम्ही म्हणजे तूर्तास तरी नापसंती म्हणा किंवा असमाधान व्यक्त केलं होतं. तो प्रकार काय होता आणि आत्ताची झालेली कारवाई जी आहे ती काय आहे?
मागील सात आठ दिवसापासून माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री व तसेच माननीय पोलीस आयुक्त ठाणे यांना मी लेखी निवेदन दिलं दिलं होतं. त्या निवेदनामध्ये अंबरनाथ शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत असलेली अंमली पदार्थाची विक्री या संदर्भात मी तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने एक कारवाई झाली होती, पण त्या कारवाईवरती मी समाधान नव्हतो आणि याच अनुषंगाने मी पुन्हा जे माझे सोर्सेस आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन जे जे आपल्याला अंमली पदार्थाच्या विरोधात करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करत होतो. त्याचाच एक भाग म्हणून काल उल्हासनगर गुन्हे शाखा युनिट चारच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी मी यापूर्वीच निवेदनामध्ये म्हटलेलं होतं की या ठिकाणी अंमली पदार्थ विक्री होत आहे आणि जे जे मी सोर्स दिले होते त्याच अनुषंगाने जे आपण सांगितलं होतं ती बाह्य यंत्रणेच्या माध्यमातून जी कारवाई झाली त्याच्यामध्ये तब्बल दीड किलोच्या आसपास गांजा आढळून येणं याचाच अर्थ माझ्या म्हणण्यामध्ये तथ्य होतं. माननीय मुख्य मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांना माझं नम्र निवेदन आहे की अशा प्रकारे जर पोलीस विभागांना एक स्थानिक पोलीस स्टेशनला जर तिथला मुद्देमाल सापडत नसेल आणि बाह्य यंत्रणेकडून होत असेल तर याच्यामधलं जे काही कनेक्शन ह्या यंत्रणेच्या माध्यमातून ह्या यंत्रणेसोबत जुळलेलं आहे गृह विभागाचं ते समूळ नष्ट झालं पाहिजे. आणि आपलं ज्यांनी ज्यांची ज्यांची नावं मी घेतली होती ह्या सर्व सर्व प्रकरणामध्ये लेखी निवेदनात म्हटलं होतं, कालच्या प्रकरणामध्ये तेच व्यक्ती पुन्हा दिसून आले की तब्बल दीड किलोच्या आसपास गांजा आणि चरस एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथून आढळून आल्या. जे अपेक्षित होतं ते अजूनही ह्या शहरामध्ये चालूच आहे, परंतु मला वाटतं ही आता बाह्य यंत्रणेकडून जी कारवाई सुरू आहे ती त्याबद्दल समाधान व्यक्त करून पुढील जे काही आम आमच्यापर्यंत आमचे सोर्सेस आहेत ते जसे जसे येतील त्याची ती अंमली पदार्थांची कारवाई यापुढेही ती चालूच राहील.
अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भगतसिंग नगर या परिसरामध्ये मागील काही दिवसापासून ड्रग्ज विरोधी आणि गांजाविरोधी कारवाया चालू आहेत. त्या कारवायाच्या अनुषंगाने एक चार दिवसापूर्वी स्थानिक पोलीस स्टेशन आणि झोनमधील काही डी बी पथकं यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी छापा कारवाई करण्यात आलेली होती. त्यामध्ये प्राप्त माहितीनुसार छापा कारवाई करून त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत. पुन्हा काल रात्री या भगतसिंग नगरमध्येच पुन्हा गुन्हे शाखेने एक छापा कारवाई केलेली आहे. त्यामध्ये गांजा आणि चरस काही प्रमाणात मिळून आलेला आहे. त्या अनुषंगानं अंबरनाथ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, त्याबाबत तपास चालू आहे. या अनुषंगाने नगरपालिकेचे सी ओ श्री गायकवाड साहेब यांच्यासोबत या अनुषंगाने चर्चा झालेली आहे. त्यांना आम्ही सूचना केलेल्या आहेत की जे निर्जन स्थळ आहेत त्यांची यादी आम्हाला देण्यात यावी. त्याचबरोबर निर्जन स्थळाचे जे मालक आहेत त्या मालकांना त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड आणि दिवाबत्तीची सोय करण्यासंदर्भात नगरपालिकेच्या माध्यमातून सूचना देण्याच्या आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आपल्या माध्यमातून मी जनतेला सुद्धा विनंती करतो की या अनुषंगानं जी काय आपल्याला माहिती मिळेल त्या माहिती पोलीस प्रशासनापर्यंत द्यावी, जेणेकरून आम्हाला कारवाई करण्यास हे होईल, वाव मिळेल आणि आम्हाला त्याच्यातून इन्फॉर्मेशन मिळेल. जे एन डी पी एसच्या ज्या कारवाया चालू आहेत ह्या कारवाया निरंतर राहतील.
काही अ, स- समाजातील घटक आहेत की तुमच्या या अ, मोहिमेवर किंवा तुमच्या या उपक्रमावर संशय व्यक्त करतात की तुमचे व्यक्तिगत देखील याच्यामध्ये काही अ, स्वार्थ किंवा मतलबीपणा असू शकतो का?
बघा, अंमली पदार्थ मी सेवन करणारा नाहीये, मी अंमली पदार्थ सेवन करत नाही. मला त्यांच्याकडनं फुकट कुठलाही अंमली पदार्थ नको आहे. तर त्यामुळे कोणाला काय शंका घ्यायची किंवा काय नाही घ्यायची हा त्यांचा त्यांचा भाग आहे. हे माझं समाजकार्य आहे आणि माझ्या शहरातला जो तरुण आहे, तरुणी आहेत, यांच्या संरक्षणाच्या आणि यांच्या भविष्यासाठी मला जे जे करता येईल ते करत राहील, काम करू.
मुळात अ, अंमली पदार्थ विक्री करणारा जो घटक असतो किंवा जे अ, विक्रेते असतात यांनाही कुठल्या ना कुठल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या राजकीय आणि पोलीस प्रशासन विभागातील अ, कर्मचाऱ्यांचा राजाश्रय आहे का, अशा प्रकारची शंका अ, प्रवीण यांनी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. आजही आपण बघतो की उ- अ, नगरपालिकेच्या आसपासच्या शाळा असतील त्याच्या बाजूला सर्रास पानटपरे आहेत. अ, या पानटपऱ्यांमधून लहान लहान मुलांना, विद्यार्थ्यांना, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पान आणि अ, पुड्यांमधून हे असले मादक पदार्थांचं वितरण होतंय. येणाऱ्या काळासाठी अंबरनाथमधील गुन्हेगारीला आळा घालायचा असेल तर सगळ्यात आधी अशा अंमली पदार्थ या शहरातून विक्रेते आणि सेवनकर्ते यांच्यावर निर्बंध आणणं ही काळाची गरज आहे.